इतिहासाची तुम्ही सगळे ज्यावेळेस अभ्यासता त्याच्यामधलं सगळ्यात महत्वाचं ऐतिहासिक गोष्ट काय आहे तर ही गोष्ट आहे. आज 400 वर्षे झाली तरी तुम्ही आम्ही मराठी माणसं शिवाजी महाराजांना हृदय सिंहासनावर घेऊन का नाचतो, त्याचं कारण वेगळं आहे. कारण त्या कालखंडामध्ये रयत लढत होती, झुंजत होती, ती इतरांच्यासाठी, आदिलशाहीसाठी, मोगलांच्या बाजूने त्यावेळी लढत होती. पहिल्यांदाच त्यांना असं कोणीतरी भेटलं की त्यानं सांगितलं, या गुलामगिरीतून तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल आणि स्वतःच स्वराज्य निर्माण करायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी लढावं लागेल. आणि रयतेच्या मनामध्ये मग त्यांनी जे निर्माण केलं, हे राज्य तुमचं आहे, इथले भूमिपुत्र तुम्ही आहात, हे स्वराज्य तुमचं आहे, ते टिकवण्याचं, ते वाढवण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि मग इथली असणाऱ्या अठर पगड जातीमधली माणसं त्या स्वराज्यासाठी लढायला मरायला तयार झाली. शेवटी माणसाचं मरण किती मोठं असतं आणि स्वराज्यासाठी निष्ठा किती मोठ्या असतात लक्षात घ्या. स्वराज्याला सेनापती नाही, स्वराज्याला राजा नाही, नेतृत्व करणारं कुणी नाही. अशा परिस्थितीमध्ये संभाजी राजारामांच्या नंतर उर्वरित असणारा 9 वर्षाचा तो कालखंड, या कालखंडामध्ये इथली मराठी जनता ताराबाईच्या नेतृत्वाखालची पुढील 9 वर्ष लढती आणि त्या औरंगजेबाला या महाराष्ट्रातली 1 इंच सुद्धा जमीन जिंकून देऊ शकत नाही. त्याचं कारणच हे आहे की इथलं स्वराज्य प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये इतकं भिनलं होतं की त्याला ते आपलं वाटत होतं आणि जे आपलं असतं त्याच्या संरक्षणाची जबाबदारी ही त्याची असती, ती त्यांनी ओळखली म्हणून हे स्वराज्य टिकलं. अशी माणसं निर्माण करण्याचं काम करू शकतो ते फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे ते मावळे. म्हणून शिवाजी महाराजांची जयंती मोठी झालीच पाहिजे, पण त्याच्याबरोबर त्यांच्यासाठी ज्यांनी आपलं योगदान दिलं, बलिदान दिलं, सर्वस्व दिलं, त्यांची सुद्धा जबाबदारी जयंती होणं महत्वाचं आहे. पन्हाळगडचा इतिहास, पन्हाळगडचा वेढा शिवचरित्रामधला एक फक्त भाग आहे. शिवाजी महाराजांचं एकूण आयुष्य काढलं आणि त्यातलं त्यांचं कार्य बघितलं तर 7.5 वर्षापेक्षा जास्त कालखंड नाही. त्या 7.5 वर्षामध्ये ह्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत. बाकाजींनी जे सांगितलं बरोबर आहे. 10 नोव्हेंबर 1659 अफजल खान मारल्यानंतर बकाजीराव आम्ही कुठे एखादी स्वतःची निवड झाली तर एवढा मोठा डिजिटल बोर्ड लावतो की काय विचारूच नका, जसं काय मोठं जग जिंकल्यासाठी. शिवाजी महाराजांनी तो उद्योग केला नाही. अफजल खानाला मारला म्हणून कुठं डिजिटल बोर्ड लावला नाही. शिवाजी महाराजांनी काळाचं वेळेचं महत्व जाणलं. फक्त 18 दिवसामध्ये, किती 18 दिवसामध्ये, 10 नोव्हेंबर 1659 ते 28 नोव्हेंबर 1659 या दरम्यान कुठलीही उसंत न घेता, विजयाचा उत्सव न करता वाईपासून पन्हाळ्यापर्यंतचा सगळा प्रदेश पादाक्रांत केला, ताब्यात घेतला. दुसरं बाकाचराव कारण एक असं आहे की आदिलशाहीला ही गोष्ट माहित होती की त्यांना असं वाटत होतं की अफजल खानाच्या रूपानं शिवाजी महाराजांचा निपात होणार, अफजल खान शिवाजी महाराजांना पकडणार. दुर्दैवाने त्यांचा हा कयास वाया गेला. अफजल खान मारला पण शिवाजी महाराज जिवंत राहिले. आदिलशाही अक्षरशः हादरली होती. अफजल खानासारखा एवढा मोठा सरदार मारल्याचा त्यांना एवढा शॉक झाला होता. आणि प्रताप नेताजी पालकरच्या नेतृत्वाखाली मराठी सेना बिदर विजापूरच्या भागात घुसली होती. त्यामुळे आदिलशाहीला असं वाटत होतं की हे आता आवरायचं कसं या चिंतेत असणाऱ्या आदिलशाहीला एक पत्र भेटतं आणि ते पत्र असतं कर्नोळ्याच्या सिद्धी जोहारचं. जो पोरगा पूर्वी आदिलशाहीमध्येच कामाला असतो, त्या पत्रात तो म्हणतो की माझ्याकडनं बहुत चुका झालेल्या आहेत, मी वाईट कृत्य केलेले आहेत, मला माफी द्या, मला आपल्या सेवेत घ्या, मला आपली सेवा करायची आहे. हे पत्र प्राप्त झाल्यानंतर शिवाजी महाराजांच्या विरोधात कुणी लढायला तयार नसताना अनायसे हे पत्र आलेल्याचं बघितल्यानंतर आदिलशहानं उसना अवसान दाखवून उलट त्या सिद्धी जोहारला पत्र पाठवले की ठीक आहे, आमच्याकडे अनेक लोक लढणारे आहेत, पण आता तुझं पत्र आलेलंच आहे तर तुलाही कामगिरी देतो. मग तो सिद्धी जोहार आलेला आहे पन्हाळ्याच्या. या दरम्यान तुम्ही म्हणताय ते बरोबर, 27 तारखेला गेले, 28च्या रात्री सगळा गड त्यांनी बघितला आणि मिरजेला वेढा घातला होता शिवाजी महाराजांनी. या दरम्यान एक सरदार आलेला आहे शिवाजी महाराजांच्या चालत, रुस्तुमी जमाल, फाजल खानच्या नेतृत्वाखाली, म्हणजे फाजल खान अफजल खानाचा मुलगा, हे आले होते. पण शिवाजी महाराजांनी त्याचा पराभव केला, तो पळत गेला. पुन्हा मात्र सिद्धी जोहार ज्या वेळेस आला त्यावेळेस शिवाजी महाराज कालदृष्टे काळाच्या पुढं बघणारे राजे आहेत. नुसता असा शिवाजी अभ्यासून चालणार नाही. हे का घडलं? शिवाजी महाराजांचं त्यात काय आखणी होती, काय प्लॅनिंग होतं, इतका बारकावा त्या पन्हाळगडच्या युद्धामध्ये आहे. शिवाजी महाराजांनी पुढचा धोका ओळखला, आपण लढू शकत नाही हे जाणून त्यांनी पन्हाळाचा आश्रय घेतलेला आहे. लक्षात घ्या, एका माणसाच्या आयुष्यामध्ये संकटे किती येतात. एकीकडे पन्हाळ्याचा वेढा आहे, सिद्धी जोहर आलाय, दुसरीकडे लाखाची फौज घेऊन शाहिस्ते खान पुण्यात येऊन बसलाय, सगळा प्रदेश बेचिराख करायचा चाललेला आहे. पण शिवाजी महाराजांची युद्धनीती इतकी भारी होती की त्यांनी ओळखलं ह्या स्वराज्यात सिद्धी जोहरला येण्यापेक्षा आपण पन्हाळ्याला थांबूया, म्हणजे एक ना त्या प्रकारे त्या आदिलशाही मुलखातच युद्ध लढवायचं की त्यांचा बेत होता. शिवाजी महाराजांचे सुद्धा काही वेळेला मोठ्या माणसांचे सुद्धा आखलेले डावपेच काही वेळेला फसतात. शिवाजी महाराजांचा तो फसला की शिवाजी महाराजांना असं वाटत होतं की वेढा फारसा काही चालणार नाही, तोंडावर पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये ह्या असल्या प्रजन्य काळ असणाऱ्या परिसरामध्ये सिद्धी जोहर काही टिकणार नाही. परंतु सिद्धी जोहर एवढा चिकाटीचा माणूस होता की पावसाळा सुरू झालेला बघितल्यानंतर त्याने गवताची छपरं उभी केली आणि त्या सैनिकांना आश्रय देण्यासाठी उभं राहण्यासाठी ते तयार केलं. इतकंच नाही, रेव्हेंटिंग राजापूरच्या असणाऱ्या वखारीतल्या इंग्रज अधिकाऱ्याला बरोबर घेऊन त्या तोफा आणल्या. त्या तोफा सुद्धा पन्हाळा गडावर लागलेल्या आहेत. काही महिन्या अगोदर शिवाजी महाराजांचा आणि त्या इंग्रजांचा करार झालेला होता युद्धबंदीचा, तो पाळला नाही त्यांनी. म्हणजे हे सगळं एकीकडेच असताना शिवाजी महाराजांनी प्रतापराव गुजरात आपलं तुमच्या नेताजी पालकरला सांगितलं होतं की हा वेढा फोडण्यासाठी प्रयत्न केला करा. नेताजी पालकरचा आणि शिवाजी महाराजांचा सरदार असणाऱ्या सिद्धी वहाबाचा, सिद्धी हिलालचा सुद्धा पराभव झालेला आहे. अक्षरशः नेताजी पालकर पळ काढून गेलेला आहे. शिवाजी महाराजांचं सगळं चुकलंच गेलं हे गणित. त्यावेळेस आता पन्हाळ्यावर जास्त काळ राहणं हे आपल्या स्वराज्याच्या आणि एकूणच शत्रूच्या दृष्टीनं बरोबर नाही. शिवाजी महाराजांनी ही गोष्ट ओळखली. फक्त शिवाजी महाराज वाट बघत होते ते पावसाची, आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर म्हणजे निसर्गाला अनुकूल करण्याची किमया शिवाजी महाराजांच्याकडे होती. म्हणून जागतिक वारशामध्ये जे 12 किल्ले आहेत ना, हे किल्ले म्हणजे साधे सुधे नाही. शिवाजी महाराजांच्या बरोबर लढणारी जशी माणसं होती तसे हे गडकोट होते. या गडकोटांच्या जीवा महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, हे ऐतिहासिक सत्य आहे. म्हणून शिवाजी महाराज थांबले ते पावसाळ्याची वाट बघत. इथं खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांच्या बुद्धिमत्तेचा आणि युद्ध कौशल्याचा कस लागतो. मग शिवाजी महाराजांनी बाहेर म्हणजे वेढा फुटत नाही लक्षात आल्यानंतर मग त्रिंबक वास्कर ज्यांचा जो गाडा गडकरी होता, म्हणजे त्या गड ज्याच्याकडे सांभाळायला दिला होता, त्याला खाली पाठवून, तारीख आहे 12 जुलै सकाळी त्यांना पाठवला, मसलत केली की गड उद्या तुम्हाला आम्ही देणार म्हणून.
परंतु या सगळ्या काळामध्ये शिवाजी महाराजांचे असणार हेर खातं, असणारे वाठाडे त्यांनी अगोदरच जाऊन त्या गडाची पाहणी करून अशी कुठली एखादी वाट आहे का, अशी कुठे एखादी फट आहे का की जिथं बेड्या नाही, जिथं माणसं नाहीत, आणि सापडली त्यांना ती वाट. वाट अशी होती की शिवभारतामध्ये त्याचं वर्णन आहे. पावसाळा आतोनात, गडाचे किंवा त्या तटाचे किंवा त्या पर्वताचे त्या डोंगराचे कडे तुटलेले आहेत, आतोनात पाऊस पडतोय, धबधबे वाहतायत, प्राणी हिंस्र प्राणी आहेत, चिखल आतोनात आहे, अरुंद अरुंद अशी वाट आहे. अशा वाटेनं आपल्याला जायचं आहे. तुम्ही थोडंसं आपलं मन इतिहासात न्या आणि तिथं तुम्ही स्वतःला उभं करा की खरोखरच तुम्हाला त्या 12 तारखेच्या रात्री 10 वाजता शिवाजी महाराजांनी माणसं घेतल्यात बरोबर 600 मावळ्यानिशी त्या राजदिंडीचा दरवाजा उघडून बाहेर पडायचं आहे. त्रिंबक भास्करांनी सांगितलं की तुम्ही गड सांभाळा, आम्ही निघालो. बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे, रायाजी बांदल, बाजी बांदल आणि असे मावळे सगळे त्यांच्या बरोबर होते. रात्रीचे 10 वाजले, पर्जन्यमान एवढं, पाऊस इतका, एका पालखीत महाराजांना घेतलेला आहे. विशाळ पन्हाळगड ते विशाळगड 60 किलोमीटर आहे. किती? 60 किलोमीटर अंतर आहे. आणि गेले लगेच विशाळगडावर जाऊन बसले असंही नाही झालं. सिद्धी जोहर एवढा पक्का होता की त्यानं त्या ठिकाणी पालीच्या दळवी, जयवंतराव दळवीला आणि शृंगारपूरच्या सुर्व्यांना, सूर्याची सुर्व्याला अगोदर पाठवून त्या गडाला सुद्धा वेढा घातलेला आहे. महाराज निघाले, पालखी घेतलेली आहे, एक पाऊल, दोन पाऊल, तीन पाऊल निघालेले आहे, गुडघाभर चिखल आहे. अतोनात पावसातनं निघत असताना पायात काय गंबूट नाहीत ना कोणाच्या, गंबूट घालून निघाला असंही नाही. एकच लक्ष आहे, महाराजांना सुखरूप पोचवायचं आहे. छातीचा कोट करणारी माणसं छाती फुटेपर्यंत ती माणसं पळत राहिली. आला वेढा आलाय, कोणी बघतंय का, कोणी बघितलंय का, अशा भावना मनामध्ये घेऊन माणसं चालत गेली. आता आला गड, आता आला पायथा, वेढा मागं पडलेला आहे आणि माणसं पुढे पळतायत. पण व्हायचं तेच झालं. सिद्धी जोहारचे असणार हेर खातं त्या पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये फिरत असताना त्यांना जाणवलं की इथं कोणतरी गेलेलं आहे. आणि ते ताबडतोब सिद्धी जोहारकडे आले. त्यांनी सांगितले माणसं अशी अशी गेलेले आहेत. सिद्धी मसूद हा सिद्धी जोहारचा जावई, त्यानं काही माणसं पाठवली, त्याचा पाठलाग केला. इतिहास असं सांगतो, आज जो आंबा घाट आहे, जो मलकापूरची वाट आहे, ती त्या काळातली मेन रस्ता होता कोकणात उतरायचा. आणि अलीकडच्या साईडनं मसाईच्या पाटलाच्या मार्गनं जी अत्यंत दुर्गम अशी वाट आहे, त्या वाटेनं मात्र शिवाजी महाराज गेलेले आहेत. तिथं आमच्या शिवा काशीदचं चरित्र मात्र आम्हाला विसरता कामा नये. नेबापूरच्या एका गावातला हा शिवा काशीद स्वराज्यासाठी माणसं किती त्यागवृत्तीने जगत होती लक्षात घ्या. नेता केव्हा मोठा होतो? जेव्हा नेता रयतेबर जनतेबर ज्यावेळेस चालत असतो त्यावेळेस जनतेलाही असं वाटतं की नेत्यासाठी दोन पावलं आपण चाललं पाहिजे. हे शिवचरित्र तर घेण्यासारखं आहे. ज्याला नेतृत्व करायचं आहे, ज्याला नेता व्हायचं आहे, त्याने शिकलं पाहिजे. मग तो शिवा काशीद त्या पालखीत बसत असताना विचार करा मित्रांनो, त्याच्या मनामध्ये काय भाव दाटले असतील. एरवी कोण मरायला म्हणलं तर मरणार नाही, पण शिवाजी महाराजांच्या साठी मला त्या पालखीत बसायचं आहे आणि शिवाजी महाराजांच्या साठी मला तो मृत्यू स्वीकारायचा आहे, एवढा आत्मविश्वास तरी का त्यांच्या मनामध्ये होते? कारण त्यांनाही माहित होतं, मी मेलो तरी चालल, शिवाजी महाराज माझ्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडणार नाही, माझ्या कुटुंबाची दखल घेतील, हा विश्वास नेत्यानं निर्माण केला. माणसं उगाच कोणाच्या मागे धावत नाही, त्याच्यासाठी नेत्यामध्ये सुद्धा तेवढी लोकांच्या विषयी आत्मीयता असावी लागते. शिवाजी महाराजांनी ती दाखवली नव्हे, शेवटपर्यंत ते होते त्यांच्याबरोबर. महाराजांची कपडे माझ्या अंगावर असणंच हेच माझ्यासाठी मोठं काम आहे. म्हणून शिवाजी महाराज त्यांना थांबवत असताना सुद्धा नाही म्हटले, महाराज आता आपलं एवढंच इथंच आपली गाठभेट, आता तुम्ही जा पुढे, असं म्हणून तो बसणारा शिवा काशीद आमचा नाभिक समाजातला होता. हो, जातीच्या पार्टीच्या राजकारणात आम्ही एवढे अखंड बडवलेले आहेत की ज्याच्या त्याच्या असणाऱ्या महापुरुषांची जयंती त्या जातीतल्याच लोकांनी करावी, ही आम्हाला लागलेली घाण सवय. म्हणून तर आमचा हा उद्योग आहे. ह्या लोकांच्या जयंती पुण्यतिथ्या करण्यापाठीमागचा हाच उद्देश आहे. कारण जातीचा उत्सव करण्यापेक्षा त्या जातीचा लोकोत्सव कसा होईल हे आपण बघूया ना. बसला शिवा काशीद आपला, गेला, सापडला. आणि ज्या वेळेस त्याला सिद्धी जोहरच्या तळावर आणलं त्यावेळेस बाकी फाजल खानानं बरोबर ओळखलं. त्याला विचारलं कोण आहे, तो म्हणला मी शिवाजी महाराज आहे. विश्वास बसला नाही. फाजल खान त्या ठिकाणी होता. फाजल खाननं ओळखलं एवढ्यासाठी की अगोदर झालेल्या 10 नोव्हेंबरच्या युद्धामध्ये फाजल खाननं शिवाजी महाराजांना बघितलं होतं. शिवाजी महाराजांच्या इथे एक खोक पडली होती त्या वारामुळं, त्यानं ओळखलं. म्हणलं नाही, म्हणले शिवाजी महाराज नाहीये, काय अवस्था झाली असेल त्या सिद्धी जोहरची. एवढं मी 3 महिने गडाला वेढा घालून इतकं व्याप करून सुद्धा हा महाराज पळाले. लक्षात घ्या काय शॉक बसला असेल. आणि झालं आणलाय तो माणूस सुद्धा शिवाजी नाही, याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं. किती राग काढला असेल शिवाजी काशीवर, काय त्याची काय चौकशी करत बसले असतील काय, जाग्या मारला असेल शिवाजी शिवा काशीला. पण स्वराज्यासाठी माझं मरण स्वीकारलेलं आहे, मी मरणार. आणि शिवा काशीद आमचा त्या ठिकाणी गेला. पुन्हा ह्यांची माग त्याच शिवाजी महाराजांचा पाठलाग करायला निघालेले. लक्षात घ्या, ऐतिहासिक सत्य सांगते, ही माणसं 3 प्रहर पळाली. एक प्रहर 7 तासाचा, 21 तास माणसं 60 किलोमीटर अंतर पळत कशी पळाली असतील. त्या निसरट्या वाटा, गुडघाभर चिखल, हिंस प्राणी, पाऊस अतोनात, जेवढं काय म्हणून त्या हेरानी दाखवलेली वाट असेल त्या वाटेनं ही माणसं पळत सुटली. बांडेवाडी काटेवाडी अशी करत ही माणसं त्या मसाईच्या पठाराकडे आली. उजळता उजळता पांढर पाण्यापाशी आली आणि गजापूरच्या खिंडीपाशी येऊन थांबलेली आहे. मावळा सांगत आला, आता पळण्यात काही अर्थ नाहीये, आता शत्रू पाठीवर आहे नव्हे, जवळ आलेला आहे. आता आता इथंच आपल्याला युद्ध करावं लागेल. यावेळी शिवाजी महाराजांनी निर्णय घेतला, आता आपण सगळे इथं थांबूया. एवढे रात्रभर ही माणसं गेल्या, त्या एसटीने गेली होती का? ती माणसं पळत पळत आलेली माणसं किती दमली असतील, शत्रू पाठीवर आहे. अशा परिस्थितीमध्ये मग निर्णय झाला की सगळ्यांनी तिथं लढायचं. पण एकटा बाजीप्रभू देशपांडे तिथं होता. बाजीप्रभू देशपांड्याचा पूर्व इतिहास सुद्धा एवढा मोठा आहे. कायस्थ प्रभू असलेला हा बाजीप्रभू आपल्या हिडस मावळ्या म्हणजे पुण्यापाशी हिडस मावळ्याच्या तिथल्या सिंध गावातला बाजीप्रभू आणि फुलाजी देशपांडे ही मूळची बांदलांची, खरं ही लोक बांदलांची नोकर आहेत. रायाजी बांदल, कृष्णाजी बांदल त्यांचे वडील त्यांच्या पदरी होते. त्यांच्या पदरी हा चिटणीस होता. पण शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस बांदलांना स्वराज्यात समाविष्ट करून घेतलं त्यावेळेस ही मंडळी ही शिवाजी महाराजांच्या बरोबर. तो बाजीप्रभू तिथं उभा आहे. महाराजांना सांगतो, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, लाख मेले तरी चालेल, लाखाचा पोशिंदा जागला पाहिजे महाराज. ही 300 मावळं तुम्ही घ्या आणि बरोबर जावा. अशक्य पटीतली शक्य करणारी गोष्ट आहे ही. आणि उभा राहिलाय देहाचा कोट करून ती गजापूरची खिंड कधीतरी बघावं आयुष्यात, तुम्ही काय बघण्यासारखं असेल ते बघितलं पाहिजे या माणसाचं. त्या गोड खिंडीत थांबलेला आहे. एक नाही, दोन नाही, 3 वेळा त्या गजापूरच्या खिंडीचा सर करण्याचा प्रयत्न सिद्धी मसूद, फाजल खान यांनी केलेला आहे. नाही जमलं त्यांना. शेवटपर्यंत हा बाजी फुलाजी आणि रायाजी बांदली लढत राहिली माणसं. 5 वाजले संध्याकाळचे.
पहाटे आलेली माणसं 5 वाजले तरी त्या घोडखिंडीत उभी आहे. शिवाजी महाराज तिथून गेले, नंतर त्यांनी जसवंत सिंगचा आणि सुर्व्यांचा वेढा फोडला, गडावर गेली आणि मग तोफाचे आवाज दिल्यानंतर मग त्या बाजीच्या कानात पडल्यानंतर हा स्वामीनिष्ठ असणारा बाजीप्रभू देशपांडे आपला देह त्या बाजी खिंडीत ठेवला. समर्पणाची भावना आणि स्वामीनिष्ठेचा भावना किती असावी हे लक्षात घ्या. अशा माणसांच्या जीवावरच हे स्वराज्य निर्माण केले. आम्ही मात्र जातीच्या राजकारणात अडकून पडलो. हा कोण, तो कोण, हे कोण. मी तर म्हणतोय आपण सगळ्यांनी असं जर कोण जातीचे विषय म्हणत असेल ना, त्याचा तीव्र निषेध व्यक्त केला पाहिजे. आम्ही बहुजन आहोत, आम्ही सर्व एका जातीचे आहे. शिवाजी महाराजांनी आम्हाला कुठली जात, धर्म, पंथ शिकवला नाही. ही भावना आपण ठेवली पाहिजे. ती माणसं नसती तर काय घडलं असतं? आणि मग त्या बाजीप्रभू तिथं देहा त्यांनी ठेवलेला आहे. शिवाजी महाराजांचं पुढचं कर्तृत्व किती आहे. नंतर शिवाजी महाराज विशाळा गडावर गेलेले आहे. इथं मात्र सिद्धी जोहारचा फार मोठा हिरमोड झाला. त्यानं ओळखले की आता शिवाजी महाराजांना आपण पकडू शकत नाही, कारण शिवाजी महाराजांना ह्या गाड जर वेढा घालून बसलो आणखी शिवाजी महाराज दुसऱ्या गडावर जाणार, तिसऱ्या गडावर जाणार, आणि तो निराश मनानं फक्त पन्हाळ्याला वेढा टाकला आणि मागे फिरलेला. 2 महिन्यानंतर शिवाजी महाराजांनी स्वतःहून तो किल्ला परत आदिलशाहीला तह केला आणि तो ताब्यात दिलेला आहे. पण या सिद्धी जोहारच्या स्वामीनिष्ठेचं काय झालं? एकीकडे बाजीप्रभूंचं होतात्म्य आणि बाजीप्रभूंची निष्ठा, शिवाकाशीची निष्ठा लक्षात घ्या, आणि दुसरीकडे मात्र सिद्धी जोहारनं प्रामाणिकपणे शिवाजी महाराजांसाठी केलेला पकडण्याचा प्रयत्न असताना सुद्धा केवळ सिद्धी जोहारनं पैसे घेतले शिवाजी महाराजांच्याकडनं आणि गड ताब्यात दिला आणि शिवाजी महाराज निसटली. ही त्यांच्याविषयीची कारा म्हणजे त्यांच्याविषयीचं आदिलशाहीला सांगण्यात आलं आणि 2 मैलाच्या अंतरावरच तो पुन्हा एकदा आदिलशाहीला भेटा येत असताना त्या ठिकाणी त्याला विषप्रयोग करून मारण्यात आलेला आहे. ही सिद्धी जोहारची झालेली शोकांतिका आहे. उलट महाराज ज्या वेळेस राजगडाकडे निघाले, जाता जाता महाराज सिंध गावात थांबले बाजीप्रभूच्या, आणि त्या ठिकाणी असणाऱ्या बांदलांच्या दीपाबाई म्हणजे त्या रायाजी जे बांदल होती त्यांच्या आईची भेट घेतलेली आहे, त्यांचं सांत्वन केलेलं आहे. बाजी देशप्रभूच्या घरी गेलेले आहे, त्यांचं सांत्वन केलेलं आहे, त्यांच्या 7 भावांना पालखीचा आणि तलवारीचा मान दिलेला आहे. एवढंच काय, 10 नोव्हेंबरच्या युद्धामध्ये जेद्यांनी अतुलनीय पराक्रम केला म्हणून त्यांना मानाचं जे पहिलं पान दिलं होतं ते पान मात्र शिवाजी महाराजांना असं वाटत होतं की जेद्यांची म्हणजे बांदलांची अख्खी पिढी या युद्धात कामी आलेली आहे, त्यांना ते मानाचं पान मिळावं म्हणून त्यांनी कृष्णाजी आपलं कान्होजी जेद्यांना विनंती केलेली आहे. आणि म्हणताना ते एवढेच म्हणले की बाजीनी खूप पराक्रम केला, बांदलांनी खूप पराक्रम केला. त्यावेळेस हे कान्होजी जेधे म्हणतात की माणसं ऐसीच आहेत, त्यावेळेस मग पटकन शिवाजी महाराज म्हणतात, जे जे आम्हाला का म्हणजे आम्हाला असं वाटतंय तुम्हाला जे मानाचं पान दिलेलं आहे पहिलं ते आपण बांधकांना द्यावं. त्यावेळेस ते जे जेनी मनाचा कुठेही हे न दाखवता मोठेपणा दाखवून ते मानाचे पान ते बाजी बाजी आपले जे बांधलांना दिलेलं आहे. आणि शिवाजी महाराज सांकव करून त्यांच्या प्रत्येक घरातल्या बाजीच्या मुलाला, बांधलांच्या सगळ्यांना आपल्या पुन्हा सैन्यात सामावून घेऊन घेतलेला आहे. आणि त्यांच्या दुःखावर फुंकर फुकून मग महाराज राजगडाला गेलेले आहेत आणि मग तिथं ते गेले. हा इतिहास शिवाजी महाराजांचा पन्हाळ्याच्या वेढ्याच्या रूपानं हा जागृत झालेला आहे. अनेक शिवाजी महाराजांच्या आयुष्यात घटना आहे, ही घटना खूप मोठी आहे की स्वामीनिष्ठता, स्वराज्यासाठी समर्पण आणि यासाठी ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी करण्याचं कार्य त्या दोन्ही केलेले. आज त्यांचा स्मृतिदिन आहे, म्हणून त्यांचा स्मृतिदिन का साजरा करावा? शिवाजी महाराजांची जयंती होईलच, पण यांची एवढ्यासाठी करावं की या माणसांनी स्वराज्यासाठी काय केलं हे समाजाला कळावं, लोकांना कळावं, त्यातनं प्रेरणा मिळावी, हाच एक उद्देश ठेवून आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिला. शेवटी तुम्ही असला तरच आम्हाला असे कार्यक्रम करायला बरं वाटतं, आनंद मिळतो, प्रोत्साहन मिळतं. जग काय म्हणतं याकडे दुर्लक्ष करा. तुम्ही सगळेजण शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणारी माणसं आहे. आपण त्यांना आपला श्वास मानतो. जिथं जिथं मी नेहमी सांगतो शिवाजी महाराजांचं कार्य आहे, जिथं जिथं शिवाजी महाराजांचं नामस्मरण, त्यांचं चिंतन होईल, तिथं मात्र एक मराठी माणूस म्हणून माझा पहिला मुजरा असला पाहिजे ही भावना ठेवावी. आणि शिवाजी महाराजांच्या आजच्या या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आपण एवढंच लक्षात ठेवूया की शिवाजी महाराजांनी जे निर्माण केलं, जे स्वराज्य निर्माण केलं, जे 18 पगड जाती धर्मातल्या लोकांना एकत्रित केलं, ते विचार घेऊनच आपण समाजात वावरल्या. मला वाटतं महाराष्ट्र अधिक सशक्त होईल. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी मी आभार आणि स्वागतही करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद.